जय श्रीराम. अयोध्या येथे सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्यानिमित्तानं मी श्रीमती अश्विनी लक्ष्मण जगताप आणि शंकरभाऊ जगताप, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष व भाजपच्या वतीने रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळात श्रीमान साधू मोरया गोसावी क्रीडांगण, केशवनगर, चिंचवडगाव येथे श्री रामरक्षा पठणाचा भव्य कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमात शहरातील नागरिकांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं ही विनंती आहे. तसेच श्री राम मंदिराच्या स्थापना होत असताना या कार्यक्रमाच्या वेळेला कारसेवकांनी योगदान व बलिदान केलेलं आहे. या सर्वांना माने मी वंदन करते. जय श्रीराम. धन्यवाद.
बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं.